न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील जिजामाता तरुण मंडळाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 चे वितरण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांच्या हस्ते ॲडव्होकेट भागचंद चुडीवाल यांना करण्यात आले.
देई आम्हाला काजव्यांचे चांगले, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे चांगले. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना.
दिनांक 19 जानेवारी रोजी shrirampur शहरातील जिजामाता चौक या ठिकाणी अंधशाळेच्या माध्यमातून अनेक मुलांच्या जीवनात प्रकाश देण्याचे काम करणारे तसेच विधी क्षेत्रामध्ये नावलौकिक असलेले ॲडव्होकेट भागचंद चुडीवाल यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे, आमदार सत्यजित तांबे, जिजामाता तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे, संजय फंड, अशोक थोरे, सुधीर वायखिंडे, प्रकाश कुलथे, संजय साळवे, रोहित नाईक, शरद गवारे, तेजस बोरावके, सिद्धांत छल्लारे, लखन भगत, भगवान उपाध्ये, महेंद्र टाटिया, सुहास परदेशी, विशाल पापडीवाल, झेटू धुळे, लोकेश नागर, ज्ञानेश सारंगधर आदींसह इतर मान्यवर नागरिक आदी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
वतीनं सिद्धार्थ संजय छल्लारे यांच्या शुभ हस्ते उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय नामदार अंबादासजी दानवे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मान्यवर मंडळात दानवे साहेब उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी हा सन्मान केला जातो. राजमाता जिजाऊ पुरस्कार जिजामाता तरुण मंडळाच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातोय. अंबादासजी दानवे साहेब यांच्या शुभ हस्ते.
यावेळी जिजामाता तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय छल्लारे यांनी प्रास्ताविक केले. सन्मानपत्राचे वाचन देखील यावेळी करण्यात आले. आमदार सत्यजित तांबे यांनी बोलताना ॲडव्होकेट चुडीवाल यांच्या विषयीच्या आठवणींना उजाळा दिला.
आपल्याला सांगायला आनंद वाटतो का पुरस्काराबद्दल, का पुरस्कार हा दरवर्षी दिले जातात, पण श्रीरामपूरमध्ये जिजामाता तरुण मंडळाच्या माध्यमातून जो पुरस्कार दिला जातो हा पुरस्कार हा आपण दरवर्षी देत नाही. त्याचं कारण असं आहे की पुरस्काराच्या त्या सन्मानाचा कोणी माणूस नाही असं नाही, पण पुरस्कार हा जर दरवर्षी देत गेलो तर इतके लोक आहे शेवटी आम्ही थकून जाऊ. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जिजामाता तरुण मंडळाचं काम करत असताना गेले 38 वर्ष ते कोरोनाची साथ असेल, नवरात्र उत्सव असेल, थोर महात्म्यांच्या जयंती पुण्यतिथी असेल, हे सर्व कार्यक्रम आपण या ठिकाणी करत आलो. मला असं वाटलं का अशा लोकांचा पण कोणतरी गुणगौरव केला पाहिजे, म्हणून जिजामाता तरुण मंडळाच्या त्यावेळेस कैलासवासी जयंतराव ससने होते आणि त्या कार्यक्रमात त्यांनी नासा फरांदे सर जे सभापती होते त्यांच्या हस्ते तो पहिला आपण कार्यक्रम केला. त्याच्यानंतर 4 ते 5 वर्षानंतर का ह्या shrirampur शहरामध्ये का ज्याला आपण एक परमेश्वर मानतो, डॉक्टर तर सगळेच होतात, डॉक्टर सर्व होतात, ज्यांना ज्यांना शक्य होतं ते त्या माध्यमातून समाजसेवेचं काम करतात, पण लहान बाळांसाठी ज्याला परमेश्वर मानलं जातं असे shrirampurमधील एक नामांकित डॉक्टर, तुमच्या आमच्या सर्वांना माहिती असलेले डॉक्टर चोथानी यांना आपण दुसरा मानाचा पुरस्कार दिला आणि त्या पुरस्काराला एक फिल्म स्टार आले होते दादा, त्यांच्या हस्ते तो पुरस्कार दिला, आशुतोष राणा. आणि आज जो तिसरा पुरस्कार आहे, या तिसऱ्या पुरस्काराबद्दल जर मला सुद्धा अभिमान वाटतो का हा पुरस्कार देताना आम्ही पण असा विचार केला का हा पुरस्कार अशाच व्यक्तीला गेला पाहिजे. संजय जोशी यांच्या सहकार्याने मी एका शाळेचं काम बघतो, शाळा कशी चालली पाहिजे, शाळेत किती अडीअडचणी येतात, किती गोष्टींना तोंड द्यावं लागतं, हे सगळं असताना ज्यांना दृष्टी आहे अशा मुलांची शाळा चालवणं हे जरी जास्त अडचणीचं नसलं, पण ज्या मुलांना खरंच ब्लाइंड आहे, तर ज्यांना काहीच कळत नाही, ज्यांना दृष्टीच नाही, तर सृष्टीतलं काहीच दिसलं बघितलेलं नाही, त्या मुलांना सगळ्यांना कसं हँडल करायचं, त्या निमित्ताने भाऊसाहेबांनी व त्यांच्या सर्व सहकार्यांनी एक ब्लाइंड असोसिएशन अंधशाळा जी चालू केली, त्या अंधशाळेचं काम बघितलं दादा तर खरंच वाखाणण्याजोगं आहे.
आणि जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, माझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आहे सन्मानपत्र वाचन, आणि ज्यांचा सन्मान होतो आहे ते माझे काकाच म्हणायला लागेल, त्यांच्यासाठी मी हे सगळं वाचते, मला खूप आनंद होतोय. तर मी सुरू करते. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जिजामाता तरुण मंडळ shrirampur यांच्या वतीने राजमाता जिजाऊ पुरस्कार सन्मानपत्र आहे. ॲडव्होकेट माननीय श्री भागचंदजी फकीरचंदजी चुडीवाल. प्रत्येकाच्या जीवनात प्रकाशाचे स्थान अत्यंत अनन्यसाधारण आहे. मात्र नियतीने ज्यांना दृष्टी दिली नाही अशा शेकडो अंधांना सृष्टी दाखवून त्यांच्या जीवनात तेज आणून ज्ञानाचा व आनंदाचा प्रकाश निर्माण करणारे प्रकाश यांत्रिक म्हणजेच भागचंद फकीरचंद चुडीवाल.
म्हणजेच आदरणीय भाऊसाहेब. दिनांक 1 जुलै 1944 रोजी आपला जन्म झाला. शालेय व महाविद्यालयीन शिक्षणानंतर आपण कायद्याची उच्च पदवी संपादन केली. सन 1971-72 पासून आपण shrirampur कोर्टात वकिली व्यवसायाची सुरुवात केली. अत्यंत अल्प कालावधीतच आपल्या व्यवसायात आपल्याला मोठा लौकिक मिळाला. एक निष्णात विधिज्ञ म्हणून समाज आपल्याला ओळखू लागला. वकिली व्यवसाय करत असताना आपण सामाजिक कार्यकर्ता म्हणून सदैव सजग राहिला. पुढे क्लबचे अध्यक्षपदही भूषवले. जशा जशा संधी मिळत गेल्या आपण त्याचे सोने करत गेलात. 1982 मध्ये श्रीरामपुरात निवासी मूकबधीर विद्यालयाची स्थापना केली. सन 1984 मध्ये आपण नॅब अर्थात National Association for the Blind यांचे सदस्यत्व स्वीकारले. अगदी अल्पावधीतच म्हणजे 1987 मध्ये नॅबची जिल्हा शाखा श्रीरामपुरात सुरू केली. आज नॅबचे रूपांतर शीतल छाया देणाऱ्या वटवृक्षात झाले आहे. नॅबच्या राज्य शाखेवर उपाध्यक्ष होण्याचा बहुमान 1994 मध्ये आपणास लाभला असून आजही आपण कार्यरत आहात. नॅबच्या जिल्हा शाखेच्या माध्यमातून shrirampur शहरात आपण केलेले कार्य अतुलनीय आहे. दिव्यांगांना फक्त शिक्षणच नाही तर नोकरी व उपजीविकेचे साधन आपण उपलब्ध करून दिलेलं, तसेच अनेकांचे विवाह करून देऊन त्यांचे प्रपंच उभे करून देण्याचं महान कार्य आपल्या हातून घडले आहे.
मंडळाशी आणि या चौकाशी आहे, कारण shrirampur शहराशी तसं आमचं एक वेगळं नातं आमच्या परिवाराचं कायम राहिलेलं आहे. आणि मी आत्ताच संजू भाऊंना ते विचारत होतो की लहानपणी आम्ही इथं ममता केक शॉपमध्ये चौकामध्ये आमचं कायम म्हणजे रामनवमीला आलो की ठरलेले काही कार्यक्रम असायचे, त्याच्यातले एक म्हणजे या दुकानामध्ये येणं आपलं कायम असायचं. त्यामुळे ह्या संपूर्ण परिसराशी, या शहराशी एक भावनिक असं नातं आमच्या परिवाराचं आहे आणि विशेष करून माझंही आहे. माझ्या जुन्या अनेक आठवणी लहानपणापासूनच्या या परिसराशी निगडीत आहेत आणि म्हणून मला या कार्यक्रमाला येताना विशेष आनंद आहे. आणि त्यातच हा पुरस्कार आपण ज्यांना देतोय ते भाऊसाहेब भागचंदजी फकीरचंदजी चुडीवाल यांना पुरस्कार देणार असं जेव्हा मला संजू भाऊंनी सांगितलं आणि दानवे साहेब येणार आहेत असं सांगितलं, त्यावेळेस निश्चितच या कार्यक्रमाला येणं हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं होतं. मला नगरला याच्यानंतर 7 वाजताचा कार्यक्रम आहे म्हणून मी थोडंसं मीच घाई करून आता म्हणलं जरा आपण चालू करू चालू करू असं करून हा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे.
अनेक लोक समोरही बसलेले आहेत, मोठे मोठे माणसं समोरही बसलेले आहेत. त्यांचा सगळ्यांचा नामोल्लेख आता करणं शक्य नाही, परंतु अनेक नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, अनेक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, समाजातले अनेक लोक या प्रेक्षकांमध्ये इथं. त्यामुळे माणूस घरात बसला की तो लवकर म्हातारा होतो असं मला वाटतं आणि म्हणून बसायचं नसतं. इथं अनेक ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. आता फक्त तुम्ही नावाला ज्येष्ठ नागरिक आहे, तुमच्यातली ऊर्जा पाहिल्यावर आमच्यासारख्या तरुणाला देखील थोडंसं हे होतं की बाबा आपण काहीतरी थोडं कमी पडतोय की काय, इतकी ऊर्जावान सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर ही जी ऊर्जा आहे या ऊर्जेचा वापर चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे म्हणून स्वर्गीय जयंतराव ससाणे यांनी संजय छल्लार यांना सांगितलं इथं आपण ज्येष्ठ नागरिक भवन करूया आणि ते आपण पाहतो की इथं ज्येष्ठ नागरिक भवन देखील आपण केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांचा खूप मोठा योगदान समाजाच्या विकासामध्ये कायम राहत असतं, कारण शेवटी मार्गदर्शन करणाऱ्याची फार गरज असते. आणि आपल्याला माहिती आहे की आजच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे की कोणाचं मार्गदर्शन घ्यावं हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. खरं तर भाऊसाहेबांचा, चुडीवालजींचा आणि आमच्या परिवाराचा देखील अतिशय जुना संबंध आहे. म्हणजे माझ्या आई वडिलांच्या साखरपुड्याला सुद्धा ते होते, इतका जुना संबंध आहे. आणि त्यावेळेस ते दोन्ही बाजूंनी निमंत्रित होते, म्हणजे त्यांचा तिकडून थोरातांशी पण संबंध होता आणि इकडं आमचे चुलते ऍडव्होकेट अशोकराव आणि ते मित्र असल्यामुळे इकडूनही त्यांना निमंत्रण होतं. आणि असं दोन्ही बाजूनी ते जोरव्याला त्यावेळेस आले होते. इतका जुना संबंध यांचा आणि आमच्या परिवाराचा आहे. खरं तर म्हणजे त्यावेळेस अशी आठवण आहे संजू भाऊ की आमच्या आईवडिलांच्या साखरपुड्याच्या दिवशी आमचे मामा बाळासाहेब थोरात हे जेलमध्ये होते विसापूरच्या. पाण्याचं आंदोलन त्यावेळेस फार पेटलं होतं आणि त्या आंदोलनात त्यांना तिथं तुरुंगवास झाला होता आणि त्या आंदोलनाच्या जेलमध्ये ते होते. त्यावेळेस माझ्या आईवडिलांचा साखरपुडा त्यावेळेस झाला होता. आणि इतके जुने ऋणानुबंध असलेल्या व्यक्तीला जर आज आपण आपल्या उपस्थितीमध्ये पुरस्कार मिळतो ही माझ्यासाठी एक फार आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं वकिली जवळजवळ 53 वर्षाची वकिली झालेली आहे. म्हणजे मला असं वाटतंय की त्यांच्या तब्येतीकडे आणि तुमच्या सगळ्या पर्सनॅलिटीकडे पाहून असं वाटतंय राम जेठमलानीचं रेकॉर्ड तुम्ही मोडणार अशी मला 100% खात्री आहे. राम जेठमलानी जवळजवळ किती म्हणजे 94 पर्यंत, म्हणजे तुमच्याकडे अजून 13 वर्षाचं तुम्हाला गॅरंटेड त्याच्यामध्ये काम ऍक्टिव्हली करायचंच आहे. आणि खरं आहे की माणूस जितका ऍक्टिव्ह राहतो, जितका तो शरीराने ऍक्टिव्ह राहतो तेवढाच तो मग मेंदूनी पण ऍक्टिव्ह राहतो.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यावेळी बोलताना ॲडव्होकेट चुडीवाल यांच्या कार्याचा गौरव करत त्यांनी अनेक जणांना जग दाखवायचा प्रयत्न केला असल्याचे म्हटले.
या कार्यक्रमाकरता खूप मोठे माझे विधिमंडळाचे सहकारी आमदार सत्यजितजी तांबे.
नांदेड जवळ वाटतं, पण shrirampur दूर वाटतं. खरं तर शेजारी आपण, पण बरेच नाते गोते सगळे इकडं shrirampur, नेवासा या सगळ्या पट्ट्यात असले तरी एक संघटना म्हणून हा भाग नगर जिल्ह्यात मोडतो आणि माझ्याकडे एक मराठवाड्याचं काम असल्यामुळे इकडे येण्याचा प्रसंग बऱ्याच वेळेस कमी येत असतो. पण शिवसेना प्रमुखाच्या जन्मदिनानिमित्त एक जिजामाता तरुण मंडळाच्या वतीनं भागचंदजी चुडीवाल यांना जो पुरस्कार देण्यात येणार आहे, त्यांनी मला या पुरस्काराची भूमिका सांगितली आणि म्हणून मुद्दा म्हणून मी या कार्यक्रमाला यायचं ठरवलं. खरं तर जे भागचंदजी चुडीवाल आहेत यांचं कार्य तसं अलौकिक आहे. मी आता त्यांना देण्यात आलेलं मानपत्र वाचलं. तसे ते व्यवसायानं वकील आहेत आणि व्यवसायानं वकील असताना अंधशाळेच्या माध्यमातून अनेक लोकांना त्यांनी जग दाखवण्याचा प्रयत्न केला. चुडीवाल साहेब, बऱ्याच जणांचे डोळे उघडे असूनही त्यांना जग दिसत नाही. आज बऱ्याच जणांचे डोळे सताड उघडे असतात, पण त्यांना आजूबाजूच्या वेदना दिसत नाही, आजूबाजूचे प्रश्न दिसत नाही, आजूबाजूचे दुःख दिसत नाही. आणि असं असताना मला वाटतं की तुम्ही ज्यांना दृष्टी नाही, आता खरं तर दृष्टी नाही असा शब्द हा तसं व्याकरणाच्या दृष्टीनं चुकीचा आहे. दृष्टी कोणाला आहे आणि कोणाला नाही हे तपासण्याची आवश्यकता आहे. परंतु ज्याला दृष्टीची आवश्यकता आहे भौतिकदृष्ट्या, ती देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून केला आहे. तसं पाहिलं तर आपलं हे शहर छोटं आहे आणि अशा शहरामध्ये आपण ही सेवा करण्याचा प्रयत्न करता, कारण आजचा काळ हा तसा स्वार्थाभोवती फिरणारा काळ आहे, स्वार्थाचाच काळ म्हणता येईल.
स्वतःच बघणं एवढीच दृष्टी आता लोकांना राहिलेली असताना मात्र तुमच्यासारखे कर्मयोगी हे कमी उरलेले आहेत की जे स्वतःचा विचार न करता या समाजाचा विचार करतात. आणि खरं तर संदीप छल्लारे यांनी आज हा राजमाता जिजाऊ पुरस्कार तो शिवसेना प्रमुखाच्या जन्मदिनानिमित्त आपल्याला द्यायचा ठरवला. मला असं वाटतं हा तरुणांसाठी एक मार्गदर्शक ठरला पाहिजे. त्याच पद्धतीने जिजामाता तरुण मंडळ, जिजामाताची जयंती परवा झाली 12 तारखेला आणि शिवसेना प्रमुखांची 23 तारखेला आहे. या दोन घटनांचा किंवा जन्मदिनाचा एक संयोग साधून हा पुरस्कार दिला जातो. आता जिजामाता जिजाऊ पुरस्कार हा तसा शब्द एवढा मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला जबाबदारी आणखी जास्त आली आहे. आणि मला असं वाटतं आपलं वय जास्त जरी असलं तरी मला वाटतं तुम्ही तरुणांना लाजवल असं काम करू शकता, एवढी ताकद आपल्या चेहऱ्यावरून ताबडतोब लक्षात येते. कारण समाजात फिरत असताना माणसं ताबडतोब कळतात. तुमचा चेहरा सांगतोय की तुम्ही 18-20 वर्षाच्या तरुणापेक्षा सुद्धा येणार का जास्त काम करू शकाल, एवढी शक्ती आपल्यामध्ये. आता ही शक्ती कशामुळे येत असते? ही शक्ती कोणाला येत नसते, हे तेज सुद्धा कोणाला येत नसतं. जो समाजामध्ये रमतो, समाजासाठी झटण्याचा प्रयत्न करतो, समाजालाच वाहून घेतो, त्याच्याकडेच हे तेज येत असतं, त्याच्याकडेच ही दृष्टी येत असते. आणि जिजाऊ ज्यांना आपण राजमाता म्हणतो, राष्ट्रमाता म्हणतो, त्यांच्या नावाने हा पुरस्कार आहे. ज्या जिजाऊनं स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, ज्या जिजाऊनं हे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी खऱ्या अर्थानं पावलं उचलले, ज्या जिजाऊनं पुण्यामध्ये जो लोखंडी नांगराचा फाळ काढून तिथं सोन्याचा नांगराचा फाळ लावला आणि या देशात शेतकरी किती महत्वाचा हा संदेश जिजाऊनं दिलेला होता. या जिजाऊनं शहाजी महाराज तिकडे विजापूरच्या दरबारात असतानाही स्वतःच्या मुलाला शिक्षण देऊन स्वराज्याचे धडे दिले आणि वाटतं त्या जिजाऊच्या नावाने आपल्याला आज पुरस्कार मिळतो.
मान्यता प्राप्त कॉलेजेसमध्ये त्या जागा सुद्धा भरल्या गेल्या पाहिजे आणि त्या अंध व्यक्तींना सुद्धा त्या जागा मिळाल्या तर आमच्या अंध व्यक्ती अगदी पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, त्या अंध व्यक्ती त्यांचं खऱ्या अर्थानं पुनर्वसन झालंय.
सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती ॲडव्होकेट भागचंद चुडीवाल यांनी केलेल्या सन्मानाबद्दल जिजामाता तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय छल्लारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले.
कोणी रेल्वेत आहे, कोणी बँकांमधून आहेत, अनेक ठिकाणी ते सर्व्हिसला लागले. आणि खऱ्या अर्थानं माझी संस्था शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक ह्या दृष्टीने काम करते की त्या प्रत्येकाचं पुनर्वसन या प्रत्येक क्षेत्रात झालं पाहिजे आणि त्यासाठी आपल्यासारख्यांचा आशीर्वाद अशा संस्थांना मिळाला पाहिजे. आज माझा जो सन्मान आपण केला तर खरं म्हणजे मी या जिजामाता राजमाता जिजाऊ पुरस्काराबद्दल संजयजींना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना खूप धन्यवाद देतो. अतिशय मेहनत घेतली त्यांनी आणि माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला हा इतका मोठा पुरस्कार दिला. मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आमचे वकील मंडळी आले, बरेच माझे स्नेही आलेले आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, सगळेच आहेत. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणारे सर्व आपण आहात. मी आपल्याला धन्यवाद देतो.
दानवे साहेबांचं सन्मान शिवसेनेचे तालुका प्रमुख कामगिरीबद्दल माननीय ॲडव्होकेट भागचंदजी यांना राजमाता जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे.
या कार्यक्रमासाठी सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.